शाळेच्या प्रांगणात रात्री नेमकं काय सुरू आहे? दारूच्या बाटल्या तोडफोड उघड. महालपाटणे येथील गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही मुलांच्या शिक्षणाचे पवित्र मंदिर असताना येथे 29/8/2025 रोजी अज्ञात व्यक्तींकडून उपद्रवी कृत्ये सुरू असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शाळेच्या पटांगणात देशी दारूच्या बाटल्या आढळून आल्या. काही अज्ञात व्यक्ती रात्री शाळेत मद्यपान करीत असल्याचे स्पष्ट झाले. इतकेच नव्हे तर शाळेतील पाणी फिल्टरचे लाईट कनेक्शन, वायरिंग, नळ्या यांची तोडफोड करण्यात आली. लावलेली झाडे आणि त्यांची संरक्षण जाळी देखील उद्ध्वस्त करण्यात आली आहे. या वारंवार होणाऱ्या तोडफोडीच्या घटनांमुळे शिक्षक, मुख्याध्यापक, शालेय शिक्षण समिती, गावातील पालकवर्ग यांनी तीव्र संताप व्यक्त करून या असामाजिक प्रवृत्तीच्या घटकांवर तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. शाळेतील पवित्र वातावरणाला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळे गावात संतापाची लाट उसळली आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
नमस्कार मित्र, आपण बघत आहात S9 news. मी शरद भाटेवाल. आज आलोय आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महालपाटणे येथे. तर आज आपण शाळेला शाळा म्हणून न समजता एक सरस्वतीचं मंदिर म्हणून आपण शाळा समजतो आणि या शाळेत जर नुकसानीचा प्रकार होत असेल किंवा जे वॉटर फिल्टरची जी पाईपलाईन होती तर अज्ञात लोकांकडून या पाईपलाईनचं अक्षरशः तोडफोड आपण झालेली आहे, आपण दृश्यातून बघितलेलं आहे. तर सरस्वती मातेच्या मंदिरातून आपण शिक्षण घेत असतो, याच मंदिरातून आपण उंच शिखर गाठत असतो, परंतु याच मंदिराची जर अशी अवस्था समाजकंटकांकडून जर होत असेल तर खूपच दुःखद अशी बातमी म्हणावी लागेल. तर या संदर्भात आपण येथील प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक, शालेय शिक्षण समिती, काही पालकवर्ग आपल्या मागे उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ हा प्रकार नेमका काय झालेला आहे आणि कशा प्रकारे झालेला आहे. तर सर्वप्रथम आपण येथील मुख्याध्यापक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ हा प्रकार काय झालेला आहे. सर नमस्कार, S9 news मध्ये सर्वप्रथम मी आपले स्वागत करतो. तर तुम्हाला ही बातमी कशी कळाली की हे नुकसान झालेलं आहे आणि काय काय नुकसान झालं या संदर्भात काय सांगाल?
आज सकाळी जेव्हा 10:30 वाजता शाळा सुरू झाली, शाळा सुरू झाल्यानंतर आम्ही ते बघितलं, शाळेच्या परिसरामध्ये फेरफटका मारला तर आमच्या निदर्शनास आलं की आपण आपल्याकडे जी सोलर पाईपलाईन होते, म्हणजे ROची सिस्टीम येते, त्याच्यासाठी जी लाईट फिटिंग आणि पाण्याचं नवीन कनेक्शन जोडलेलं आहे त्याची नासधूस केलेली तिथं निदर्शनास आलेली आहे. तर आता 2 दिवसापूर्वीच आपण त्या ठिकाणी नवीन कनेक्शन जोडलेलं आहे ते, आणि त्याची जी अशी नासधूस होत असेल तर त्याचा वेळीच बंदोबस्त हा व्हायला पाहिजे.
तसेच सर, या आवारात आपण दृश्यातून बघितलेलं आहे की मद्यपानाच्या बॉटल सुद्धा सापडलेले आहेत आणि आपण ते दृश्यातून बघत आहोत. तर काय सांगाल याबद्दल?
शालेय आवारामध्ये जे काही सायंकाळी, जे दिवसभर तर त्या ठिकाणी ही क्रिया होत नाही, परंतु सायंकाळी त्या ठिकाणी देशी दारूच्या बाटल्या, पानाच्या बाटल्या, त्याच्यानंतर सिगारेट, माचीसच्या काड्या या ठिकाणी अशा अस्ताव्यस्त पडलेल्या आढळल्यात. आता त्या सकाळी शाळा सुरू झाल्यानंतर त्या सगळ्या आवरण्याचं काम आम्ही जे दृश्य बघितलं तर ते बघितल्यानंतर वाईट वाटलं आणि आम्ही आमच्या व्यवस्थापन समितीला आणि पत्रकार बांधवांना आम्ही निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही त्यांना पाचारण केलेले त्या ठिकाणी.
नक्कीच मित्र हो, जर मुलं शाळेत सकाळी 11 वाजता शाळेत दाखल होत असतात, त्याच वेळेस या शाळेतील पटांगणात, आवरणात या अशा प्रकारे बॉटल उचलणे आणि मुलांना, शिक्षकांना स्वतःहून मुलांना उचलावे लागतात आणि ते बाजूला फेकावे लागतात. हा प्रकार अनेक दिवसांपासून चालू आहे. तसेच आपण येथील शालेय शिक्षण समितीचे काही सदस्य आहेत, पालक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. काय सांगाल या प्रकाराबद्दल?
मी सकाळी जेव्हा इथं शाळेत आलो, मुलाला सोडायसाठी आलो इथं शाळेत, तर सरांनी सांगितलं मला का असं असं इथं शाळेत असा प्रकार झालेला आहे. तर मी मागे मागे जाऊन बघितलं तर आमचं फिल्टरचं, शाळेला फिल्टर आलेलं आहे, ते फिल्टरचं फिटिंग करायचं काम झालेलं होतं. तो कोणीतरी अज्ञान व्यक्तीने येऊन ते फिल्टरचं पाईपलाईन वगैरे तोडून टाकली, वायरी तोडून टाकल्या. त्याच्यानंतर अजून शाळेच्या आवारात तिकडे तिकडे आम्ही चक्कर मारली, वरती एक वर्ग आहे तिथं गेलो तर तिथं दारूच्या बाटल्या, पाण्याच्या पिचकाऱ्या, काही याच्या थंड सोडा वॉटरच्या बाटल्या या अशा प्रकारे इथं आढळून आलेला आहे. सिगरेटची वस्तू, काही काडेपेटी वगैरे हे सगळं. तरी या अशा वस्तू इथं शाळेत झाल्या नाही पाहिजे. आम्ही मुलांना इथं शाळेत शिकवण्यासाठी जर पाठवतो, पण मुलं इथं आल्यावर त्यांना जर सकाळी दारूच्या बाटल्या जर उचलायची वेळ आली त्यांच्यावर, तर त्यांच्यावर संस्कार काय होतील? त्याच्यामुळे प्रशासनाने याच्यामध्ये लक्ष घालून काहीतरी सहकार्य करावं असं आमची इच्छा आहे.
तर या बाबतीत प्रशासनाकडे काय तुमची मागणी असेल एक पालक नात्याने?
पालक या नात्याने मागणी एवढी एकच आहे का प्रशासनाने म्हणा, पोलीस प्रशासनाने इथं लक्ष घालावं या प्रकरणामध्ये आणि जी कोणी अज्ञात व्यक्ती असेल तिला परत जर असं काही इथं प्रकार घडले तर त्याला कठोर त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमची पालकांची इच्छा आहे.
धन्यवाद.
झालेला हा जो प्रकार आहे अतिशय खेदजनक आहे. ज्यावेळेला सकाळी आम्ही ते त्या बॉटल्स आम्ही बघतो किंवा गुटख्याने खाऊन थुंकलेले ज्यावेळेला बघतो त्यावेळेला अक्षरशः आम्हाला लाज वाटते की असे विद्यार्थी आम्ही घडवणार आहोत का? आणि जर 2047मध्ये आपला भारत महासत्ता आपण बनवणार आहोत तर मग महासत्तेच्या याच्यामध्ये ह्या काही गोष्टींचा अडसर निर्माण होऊ शकतो का? तर मी आपल्या STV 9च्या माध्यमातून सर्व गावातील नागरिक असतील किंवा SMC सदस्य असतील किंवा अध्यक्ष असतील किंवा प्रशासन असेल, यांना विनंती आहे की आपण झालेल्या गोष्टीकडे आपण लक्ष घालावं आणि लवकरात लवकर जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करून भविष्यामध्ये काही अपरिचित किंवा अपर्याय काही घटना घडू शकतात, तर या गोष्टीने आळा नक्कीच या ठिकाणी बसू शकेल, असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
सर, परत मी तुमच्याकडे येतोय. मला एक सांगा, आपण पोलीस प्रशासनाला या संदर्भात काही माहिती दिली होती का?
याआधी आपण पोलीस प्रशासनाला तोंडी कळविलेले होते, पण आता यापुढे आपण आजच आपण पोलीस प्रशासनाला लेखी पत्र देणार आहोत.
धन्यवाद सर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.